लंगडा ग लंगडा लंगडा देव एका पायाने लंगडा, लंगडा ग लंगडा लंगडा देव एका पायाने लंगडा. असा कसा असा कसा असा कसा असा कसा देवाचा देव बाई ठकडा, असा कसा देवाचा देव बाई ठकडा, असा कसा देवाचा देव बाई ठकडा.
लंगडा ग लंगडा देव एका पायाने लंगडा, लंगडा ग लंगडा लंगडा ग लंगडा, देव एका पायाने लंगडा. असा कसा असा कसा असा कसा असा कसा देवाचा देव बाई ठकडा, असा कसा देवाचा देव बाई ठकडा, असा कसा देवाचा देव बाई ठकडा.
लंगडा ग लंगडा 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 ग लंगडा लंगडा ग लंगडा लंगडा ग लंगडा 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 ग लंगडा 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 ग लंगडा लंगडा. असा कसा असा कसा असा कसा असा कसा देवाचा देव बाई ठकडा, असा कसा देवाचा देव. जरा जरा आवाज करा. असा कसा देवाचा देव बाई ठकडा.
लंगडा ग लंगडा ग लंगडा ग लंगडा, देव एका पायाने लंगडा, लंगडा ग लंगडा ग लंगडा ग लंगडा, देव एका पायाने लंगडा. असा कसा असा कसा असा कसा अन असा कसा देवाचा देव बाई ठकडा, असा कसा देवाचा देव बाई ठकडा. असा कसा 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 देवाचा देव बाई ठकडा, असा कसा देवाचा देव बाई ठकडा.
गवळ्या घरी जातो दही दूध खातो,
गवळ्या घरी जातो दही दूध खातो,
गवळ्या घरी जातो दही दूध खातो,
गवळ्या घरी जातो, दही दूध खातो.
करी दया दुधात रबडा, करी दया दुधात रबडा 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 रबडा. आणि असा कसा, अरे अरे असा कसा देवाचा देव बाई ठकडा. लंगडा ग लंगडा लंगडा, देव एका पायाने लंगडा. असा कसा असा कसा असा कसा असा कसा असा कसा कसा असा कसा असा कसा असा कसा असा कसा असा कसा देवाचा देव बाई ठकडा. असा कसा देवाचा देव बाई ठकडा. असा कसा देवाचा देव बाई
असा कसा देवाचा देव बाई ठकडा, असा कसा देवाचा देव बाई ठकडा, असा कसा देवाचा देव बाई ठकडा.
असा कसा असा कसा असा कसा असा कसा असा कसा आणि देवाचा देव ठकडा. आणि लंगडा ग लंगडा लंगडा, देव एका पायाने लंगडा.
बरोबर.
लंगडा ग लंगडा लंगडा ग, देव एका पायाने लंगडा. अरे असा कसा असा कसा असा कसा असा कसा हम्म देवाचा देव
बाई ठकडा, असा कसा देवाचा देव बाई ठकडा, असा कसा देवाचा देव बाई ठकडा. लंगडा ग लंगडा लंगडा ग लंगडा, देव एका पायाने लंगडा. लंगडा ग लंगडा लंगडा ग लंगडा, देव एका पायाने लंगडा. असा कसा असा कसा असा कसा अन असा कसा अन बाई असा कसा देवाचा देव बाई ठकडा. लंगडा ग लंगडा लंगडा ग लंगडा, देव एका पायाने लंगडा. असा कसा असा कसा असा कसा देवाचा देव बाई ठकडा, असा कसा देवाचा देव बाई ठकडा, असा कसा देवाचा देव बाई ठकडा.
वाळवंटी जातो
कीर्तन करीतो.
वाळवंटी जातो कीर्तन करीतो.
ओ बबनराव वाळवंटी जातो, आ झोपी जाऊ नका.
ऐकायला.
वाळवंटी जातो कीर्तन करीतो.
वाळवंटी जातो कीर्तन करीतो.
साधू संताची तो झगडा.
बरोबर बरोबर.
साधू संताची तो झगडा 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 झगडा. हो हम्म. आणि आता कसा आणि कसा तरी असेल देव, आणि असा कसा देवाचा देव बाई ठकडा, असा कसा देवाचा देव बाई ठकडा, असा कसा देवाचा देव बाई ठकडा.
असा कसा देवाचा देव बाई ठकडा, असा कसा देवाचा देव बाई ठकडा, असा कसा देवाचा देव बाई ठकडा.
एका जनार्दनी भिक्षा वाढा बाई,
एका जनार्दने भिक्षा वाढा बाई,
एका जनार्दनी भिक्षा वाढा बाई,
एका जनार्दने भिक्षा वाढा बाई. देव एका नाथाचा बछडा हो, देव एका नाथाचा बछडा बछडा बछडा.
देवाचा देव बाई ठकडा,
असा कसा
देवाचा देव बाई ठकडा,
असा कसा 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 देवाचा देव बाई ठकडा, असा कसा देवाचा देव बाई ठकडा, असा कसा देवाचा देव बाई ठकडा.
रामकृष्ण हरी.
तुम्ही पेटी वाजवा.
दोन अडीच वाजलेले आहे.